दहावीची परीक्षा देऊन उच्च शिक्षणाचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या विद्यार्थ्याला आपल्या जीवनात पुढं काय वाढून ठेवलंय याची पुसटशी कल्पनाही नव्हती. परीक्षेच्या दिवशीच वडिलांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाल्याचा दुःखद प्रसंग विद्यार्थ्यावर ओढवला. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्यावरही वडिलांच्या चितेला अग्नी देऊन विद्यार्थ्यानं थेट परीक्षा केंद्र गाठलं. मात्र शाळेच्या गेटजवळ जाताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अकोला जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्यातील रायखेड गावात ही घटना घडली. या गावात दिलीप समाधान नवलकार वयवर्ष 42 हे पहाटे फिरण्यासाठी मित्रांसोबत गेले होते. मात्र काही अंतरावर गेल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांच्या मित्रांना त्यांना तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मनोज पेंदाम यांनी तपासणी केल्यानंतर दिलीप नवलकार यांचा मृत्यू झाल्याचं सांगितले. नवलकार कुटुंबियांवर अचानक दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. त्यांचा मुलगा विकास नवलकार याचा दहावीचा पहिला पेपर काही तासांवर आला होता. वडिलांच्या चितेला विकासनं मुखाग्नी दिला. पितृछत्र हरपल्याचं दुःख बाजूला ठेवून या परिस्थितीतही विकासनं परीक्षा देण्यासाठी थेट केंद्र गाठलं. विकास परीक्षा केंद्रावर गेल्यावर त्यानं केंद्रप्रमुख व उपस्थित शिक्षकांना घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. परीक्षेची वेळ होऊन गेली होती, तरीही विकासला पेपरला बसू देण्यासाठी केंद्रावरील शिक्षकांनी अनेक प्रयत्न केले, मात्र त्यांनाही यश आलं नाही. अखेर विकासला परीक्षा न देताच केंद्रावरून माघारी फिरावं लागलं. वडिलांच्या निधनाचा डोंगरा एवढं दुःख असतानाही दहावीची परीक्षा देण्याची विकासची इच्छा अपूर्णच राहिली.